मी ज्यावेळेस मुख्यमंत्री होतो त्यावेळी आपण ओबीसी समाजाकरता एक वेगळं मंत्रालय तयार केलं. पहिल्यांदा ओबीसी समाजाकरता महाज्योतीसारखी संस्था आपण तयार केली, ओबीसी समाजाचे हॉस्टेल्स आपण तयार केले. आणि आता तर मला सांगताना आनंद वाटतो की आम्ही ज्यावेळेस 36 हॉस्टेल घोषित केले, हे उद्धव ठाकरेंचं सरकार आलं आणि वडेट्टीवारांनी GR काढला, 36 नाही आम्ही 72 हॉस्टेल देणार. म्हटलं चांगलं आहे. एक हॉस्टेलची एक वीट त्यांनी ठेवली नाही. मला सांगताना आनंद वाटतो, 52 हॉस्टेल गेल्या 2 वर्षामध्ये आपण सुरू केले आणि यावर्षी त्याची ॲडमिशन होते आहे. आणि एवढंच नाही तर ओबीसी समाजाच्या ज्या आमच्या विद्यार्थ्यांना हॉस्टेलमध्ये प्रवेश मिळणार नाही त्यांच्याकरता स्वयंसारखी योजना आणली आणि त्या योजनेच्या अंतर्गत त्यांना निर्वाह भत्ता आणि जेवण भत्ता हा आपण त्यांच्या खात्यामध्ये देणार आहोत. म्हणजे त्यांनी भाड्याने खोली घेऊन राहायचं आणि मेसमध्ये जेवायचं आणि त्याचे सगळे पैसे राज्य सरकारच्या वतीनं आपण देतो आहोत. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये एकही मुलगा मला राहायला जागा नाही किंवा मला हॉस्टेलमध्ये जागा मिळाली नाही म्हणून मी त्या ठिकाणी आता शिकणार नाही अशी अवस्था नाही आहे.